NDDBची एक बैठक झाली. NDDBने सांगितलं, हे कर्ज तुमचं फक्त थकलेलं सगळं नील करा, देणी नील करा, आम्ही चालवतो. त्यामुळं आम्ही आता पंढरपूरची जागा विकल्यानंतर ही सगळी देणी संपणार आहे. मी त्याच्या पुढे सांगतो, 10 वर्ष नाही गेले कित्येक वर्ष 2 टायमाचं जेवण वडिलांना बाहेर करावं लागतं. पण निदान आम्ही साता समुद्रा पलीकडे जाऊन काहीतरी थोडं तरी केलं. आम्ही असं म्हणत नाही की लय मोठं काम केलं, पण दादांचं हृदय बदलायचं अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. त्याच्यामध्ये थोडं तरी काय आम्ही केलेलं असेल आणि ते आमचं कर्तव्य म्हणून केलं, त्याच्यासाठी काय पाठीवर शाबासकीची आवश्यकता नाही. पण आधी आपलं 2 टाइम जीव घालायचं आधी काम केलं पाहिजे, मग लोकांची मापं काढली पाहिजे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत, बेंबळे हरिनगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे सोनाई दूध डेअरी संचलित आर्या दूध संकलन केंद्र व शीतकरण केंद्राचे उद्घाटन सोलापूर जिल्हा दूध उत्पादक व प्रक्रिया संघाचे चेअरमन व भाजपा नेते माननीय श्री रणजित भैया शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते व डॉक्टर लक्ष्मणराव आसबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी पंचायत समितीचे सभापती विक्रमदादा शिंदे, समाज कल्याण सभापती माजी सभापती शिवाजी नाना कांबळे, कृषी व पशुधन समितीचे माजी सभापती संजयदादा पाटील, माढा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन बंडू नाना ढवळे पाटील, विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे संचालक विष्णू दादा हुंबे, पत्रकार मुकुंद रामदासी, दत्तात्रेय सुरवसे, सचिन शिंदे, नाथा सावंत, आर्या दूध डेअरीचे चेअरमन व कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर भीमराव पवार, सचिव धनाजी पवार यांच्यासह विविध दूध डेअरीचे चेअरमन, दूध उत्पादक, सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना रणजित भैया शिंदे यांनी नाव न घेता विरोधकावरती टीका केली.
दूध संकलन केंद्राच्या पवार डॉक्टराच्या या संकलन केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्ताने बऱ्याच राजकीय आणि सगळ्याच घडामोडीवर चर्चा झाली. आता त्याच्यात काही फारसं बोलावं असं काय राहिलेलं नाही, परंतु दूध व्यवसाय खरोखरच अडचणीचा एवढ्यामुळे झालाय असं मला वाटतंय. एका दृष्टचक्रात दूध व्यवसाय अडकलेला आहे. ते दृष्टचक्र म्हणजे ऍडव्हान्स द्यायचा, दूध वळवायचं, पुन्हा दूध वळवल्यानंतर त्याला क्वालिटीला काहीच म्हणायचं नाही, पुन्हा दर कमी येणार, पुन्हा ऍडव्हान्स वाढणार, आणि अशा सगळ्या ह्या चक्रातनं मग पेंडीची क्वालिटी चांगली मिळणार नाही, दुधाची क्वालिटी चांगली मिळणार नाही. आणि हे सगळं जे प्रायव्हेट सेक्टरच्या या सगळ्या दूध संकलनाच्या हे साईड इफेक्ट आहेत डॉक्टर.
म्हणजे एखादं औषध आपण जास्त प्रमाणात खाल्ल्यानंतर जसे साईड इफेक्ट होते तसे हे प्रायव्हेट दूध संस्थांचे हे साईड इफेक्ट आहे. परंतु जिल्हा दूध संघ दादांच्या नंतर कमी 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 होत आला आणि ज्यावेळेस मी त्या ठिकाणी चेअरमन झालो त्यावेळेस त्या दूध संघाची अवस्था अशी होती की जितका चालवल तितका तोटा. आणि दूध संघावरती आज अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं टीका करते, ज्यांना काहीच चालवायला येत नाही अशी सगळी मंडळी टीका करते. परंतु कारखाना आता 10 दिवसाला आम्ही इथंही पेमेंट देतोय, केवटच्याही युनिटला आम्ही पेमेंट देतोय. पण दूध संघाच्या बाबतीमध्ये जिल्हा दूध संघाची अवस्था अशी झाली डॉक्टर की 1 लाखापर्यंत मी दूध संकलन वाढवलं, ते बघण्यासाठी तोटा किती कमी होतोय. कारण आता दुधाच्या सगळ्या संकल्पना बदललेल्या आहेत. 1 लाखापर्यंत दूध नेऊन पुन्हा कमी केलं आणि शेवटला दूध संकलन बंद केलं, त्यावेळेस दूध संघ नफ्यात आला. तर तुम्ही म्हणता दूध संकलन नसताना कसं काय, तर पशुखाद्याचा कारखाना बंद पडलेला भाड्याने दिला चालवायला, आणि जी तोटा होत होता, जुनी सवयी अशा लागलेल्या होत्या कर्मचाऱ्यांना की प्रत्येक ठिकाणी चोऱ्या करायच्या. पगारी आमच्या आधी प्रशासकाच्या वर्षभर पगारी झालेल्या नव्हत्या आणि पगारी न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांचा सगळ्या चुकीच्या मार्गाने सगळा उद्योग चालू. हे सगळी परिस्थिती बघितल्यानंतर कोण सुधरायची परिस्थिती नाही आणि कोणी ना कोणी कर्मचारी कुठल्या ना कुठल्या संचालकाच्या जवळचा, त्याच्यामुळे शेवट निर्णय आम्ही असा घेतला की बाबा हे बंद ठेवावं थोडे दिवस आणि त्याच्यानंतर मग आणि मशिनरी जुनी झाली दूध संघाची, लिकेजेस, अडचणी, नीट रिझल्ट नाही, ग्राहकाला दूध जाताना चांगलं जात नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की मार्केटिंग ज्यांचं व्यवस्थित आहे. पूर्वी दादा चेअरमन असताना टँकरने दूध विक्री व्हायची आणि मार्केटिंग महानंद करायचं. आज महानंद सुद्धा डबगाईला आलं, NDDB ला चालवायला दिलं. तसं आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून की जिल्हा दूध संघ सुद्धा NDDB ला चालवायला द्या म्हणलं, कारण सगळी कर्ज थकीत, कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युटी पगारी सगळ्या थकीत आम्ही यायच्या आधीच्या, आम्ही आल्यानंतरच्या पगारी चालू आहेत, परंतु ही बंद केले, कर्मचाऱ्यांची संख्या कमी केली.
आणि आता आमच्या आधी पूर्वीच जमीन विक्रीच्या परवानग्या घेतलेल्या होत्या, टेंभुर्णीची, पंढरपूरची, मुंबईची, प्रशासकांनी, शासनाचा प्रशासक असताना. त्याच्यात फक्त आम्ही त्या विक्री झालेल्या नाही, कारण त्याचं व्हॅल्युएशन चुकीचं होतं. त्याचं व्हॅल्युएशन केलं तोपर्यंत HDFC बँकेने मुंबईची टेंभुर्णीची जागा ताब्यात घेऊन HDFC बँकेने टेंभुर्णीची जागा 17 कोटीला लिलाव काढला आणि विकून टाकली त्यांच्या देण्यापुढे. आता ही सगळ्या लोकांची देण्यासाठी पंढरपूरची जागा आम्ही विक्री केली. त्याचे 4-8 दिवसात पैसे आल्यानंतर सगळे ग्रॅच्युटी, दूधवाल्याचे, हे सगळे आम्ही चेअरमन व्हायच्या आधीचे की सगळ्याची देणी आम्ही देऊन टाकणार आहे आणि NDDB कडे देणार एवढ्यासाठी की NDDB ही देशाची मोठी संस्था आहे. जसा महानंद राज्याचा बंद पडलेला, त्याला पैशाची गरज असताना NDDB मदत केली, ती संस्था चालू करायचं काम त्या संस्थेच्या मार्फत चालू आहे. NDDB आता महानंद चालवते. तसंच आम्ही जिल्हा दूध संघ सुद्धा NDDB कडे हवाले करायसाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना आम्ही विनंती केली. त्यांनी तसंच आम्हाला NDDB ला हँडओव्हर करायला मदत करतो म्हणून सांगितलं. NDDB ची एक बैठक झाली. NDDB सांगितलं, हे कर्ज तुमचं फक्त थकलेलं सगळं नील करा, देणी नील करा, आम्ही चालवतो. त्यामुळं आम्ही आता पंढरपूरची जागा विकल्यानंतर ही सगळी देणी संपणार आहे. पण आपल्याकडली काय बहादर मंडळी, मगाशी संजय दादांनी सांगितलं, संजय दादांनी बोलत नाही म्हणून सांगितलं. मी त्याच्या पुढे सांगतो, 10 वर्ष नाही गेले कित्येक वर्ष 2 टायमाचं जेवण वडिलांना बाहेर करावं लागतं. पण निदान आम्ही साता समुद्रा पलीकडे जाऊन काहीतरी थोडं तरी केलं. आम्ही असं म्हणत नाही की लय मोठं काम केलं, पण दादांचं हृदय बदलायचं अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. त्याच्यामध्ये थोडं तरी काय आम्ही केलेलं असेल आणि ते आमचं कर्तव्य म्हणून केलं, त्याच्यासाठी काय पाठीवर शाबासकीची आवश्यकता नाही. पण आधी आपलं 2 टाइम जीव घालायचं आधी काम केलं पाहिजे, मग लोकांची माफं काढली पाहिजे. म्हणजे मानसिकता अशी आहे दूध संघाचं. मी स्वतः कारखान्यातनं दूध संघाला बल्क कूलर खरेदी करायला 80 लाख रुपये आमच्या केवडच्या युनिटमधनं दिलेले, दूध संघाच्या पगारी वगैरे सगळ्या करायला सुरुवातीला. ते अजून पैसे त्यांच्याकडेच आहे. 1 रुपया कधी भत्ता घेतला नाही, चहा नाही, डिझेल नाही, गाडी नाही.
आणि एवढं प्रामाणिकपणे काम करून ते अशी माणसं त्याच्यावरती आरोप करते दूध संघाच्या वरती. ज्या बँकेने ते टेंभुर्णीच्या जागेचा लिलाव केलाय त्याचा आमचा काय संबंध? कर्ज जुनं, सगळं जुनं, बरं त्याची घाण काढायची जबाबदारी आम्ही घेतली, आम्ही ती घाण काढायचं ठरवली, स्वच्छ करायचं ठरवलं, संस्था टिकवायची ठरवली, त्याच्यात चुकीचं काय? आणि म्हणून शेवटी ज्याला काहीच करता येत नाही त्यांनी लोकांची मापं काढायची. एक कुठली पतसंस्था साधी नीट चालवता आली नाही. बेंबळा तर मला वाटतं ह्या पतसंस्थेच्या त्या हलगीन तृतीय पंथीची माणसं आणून वसुली केलेल्या बाबतीत अख्खं बेंबळा नाराज आहे. जुन्या आठवणीला मी उजाळा फक्त देतोय का चुकीचं आहे?
तुम्ही बेंबळे तिकीट द्या म्हणजे सगळं नीट होतंय. त्याचं पाय चाललंय हो ते.
म्हणजे कुठल्या गोष्टीला काय त्याला महत्व, काय आपण करतो आणि ह्या सगळ्या गोष्टीला आपण माप काय काढतो, काय आपली लायकी. म्हणजे शेवटी आपण कुठली तरी एखादी गोष्ट चांगली करावी. ते दादाच्या दवाखान्याच्या बाबतीत वक्तव्य केलं, आपण काहीच कुठलीच गोष्ट न करता दुसऱ्यांनी केलेली माप काढायला सोपं आहे ना. आज डेअरीच्या उद्घाटनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर खरोखर हा व्यवसाय अडचणीचा आहे. जसं आता मगाशी डॉक्टरांनी सांगितलं, त्या सगळ्या चक्रातनं सुद्धा सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे पवार डॉक्टरनी 10व्या दिवशी दुधाला पेमेंट द्यायचं काम केलेलं असल्यामुळे एक चांगला विश्वास त्या संकलन केंद्रावरती त्यांच्या कामकाजाच्या स्वरूपात आज पाहायला मिळतोय.
आज सोनाई डेअरी या ठिकाणी चालू होत असताना पवार डॉक्टरांचं जर बघितलं तर 98ला सुरुवातीला दादा चेअरमन असताना डेअरी चालू केली आणि आज तागायत अखंडपणे लोकांमध्ये परिसरात विश्वासाचं वातावरण करून दुग्ध व्यवसाय आणि वाढीसाठी कायमस्वरूपी प्रयत्न केला आणि लोकांमध्ये खऱ्या अर्थानं विश्वास निर्माण केला, त्यांना वेळोवेळी भाव देण्याचा प्रयत्न केला. पर्यायानं जिल्हा दूध संघ असेल किंवा त्यानंतर सोनाई संकलन केंद्र असेल, इतर आता नेचर आले, परत हैदराबादच्या डेऱ्या आले, पण या सर्व जर डेऱ्या पाहिल्या तर वेळेवर दूध आपण सर्वांनी दिल्यामुळं या सर्व आपल्या इथून चांगल्या पद्धतीनं गेल्या 15-20 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं डेअरी व्यवसाय हा माढा तालुक्यामध्ये चालत आहे. आणि अशा पद्धतीनं सोनाई हा आज राज्यात ब्रँड झालेला आहे. 30 लाख लिटर रोजचं कलेक्शन आहे आणि सर्वात महाराष्ट्रातली मोठी डेअरी आज सोनाई डेअरी आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीनं सोनाई डेअरीचे बाय प्रोडक्ट असल्यामुळं वेळेवर दुधाचं पेमेंट होतं आणि वेळेवर पेमेंट झाल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांनाही चांगल्या पद्धतीनं भाव मिळत आहे. सोनाई डेअरी जर पूर्वी बघितलं असेल तर 2000 पर्यंत आपल्या जिल्हा दूध संघाकडून दूध घेत होती, टँकरनी दूध नेत होती आणि त्या ठिकाणी पावडर बनवत होती. पण पर्यायानं त्यांनी सुधारणा केली आणि आज सोनाई डेअरी पूर्ण राज्यात एक नंबरला सध्या असल्यामुळं आज या ठिकाणी सोनाईचा ब्रँड आपल्या सर्वांच्या सेवेसाठी डॉक्टरांच्या माध्यमातून तयार झालेला आहे. मी मनापासून दूध केंद्राला मनापासून शुभेच्छा देतो.